गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth Shriram Samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आज आपण आहोत ना, आज आपण वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. कारण समाजामध्ये दिली जाणारी वागणूक आहे ती स्त्रियांना वेगळ्या प्रकारे असते आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या स्त्रीचा पती वारला असेल, मृत्युमुखी झालेला असेल, म्हणजे आपल्या समाजामध्ये तिला काय म्हणतात बरं? विधवाच म्हणतात ना. म्हणजे विधवा स्त्रीचा आहे ना, बघा कधी कधी काही माणसं आहेत ना, सकाळी सकाळी विधवा स्त्रीला पाहिलं की अपशकुन झाला म्हणून असं म्हणतात. पण नक्की विधवा स्त्रीचा चेहरा सकाळी सकाळी पाहिल्यावर नक्की मनुष्याच्या जीवनामध्ये काही बदल होतो का? त्याचा नशिबाला दोष लागतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. बघा, एकदा भगवान शिव आणि माता पार्वती कैलास पर्वतावर आपल्या धामामध्ये विराजमान होते. एकदा ते दोघं संसारातील विधवा स्त्रियांबद्दल चर्चा करत होते. बोलता बोलता माता पार्वती भगवान शिवजींना विचारते, हे स्वामी, सकाळी सकाळी जर एखाद्या विधवा स्त्रीचं मुख पाहिलं, मुख म्हणजे चेहरा, हा चेहरा पाहिला तर नक्की काय होतं बरं? त्यावर भगवान शिवजी म्हणाले, हे देवी पार्वती, हे खरं आहे की समाजामध्ये काही लोकांची अशी धारणा आहे की विधवा स्त्रीचा चेहरा पाहावा की नाही, याबाबत संत महात्म्यांनी काही सांगितलं आहे ना आणि काही सत्य आहे, हे मी तुम्हाला आज समजावून सांगतो. ही कथा अत्यंत महत्त्वाची आहे, आयुष्याला शिकवण देणारी आहे. कारण आपल्या बघा प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये विधवा स्त्री एक तरी असतेच ना. म्हणून हे देवी, सकाळी उठल्यावर विधवा स्त्रीचं मुख पाहावं की नाही यावर समाजामध्ये आहे ना अनेक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे, अंधश्रद्धा निर्माण झालेल्या आहेत. पण या गोष्टीचा अर्थ समजून घेणं आवश्यक आहे.
पुढे शिवजी म्हणतात, जर एखाद्या पुरुषाची पत्नी मरण पावली असेल आणि सकाळी त्याचं मुख पाहिलं तर काही शाप येतो बरं? लोकांच्या मनामध्ये अनेक गैरसमज आहेत. हे गैरसमज मी संतांचे वचन आहे ना आणि परमात्म्याच्या ज्ञानानं दूर करणार आहे. स्त्री असो वा पुरुष असो, त्यांचं मुख पाहण्यात काहीच चुकीचं नाही. पण समाजामध्ये काही हे लोक आहेत ना, ते अजिबात समजून घेत नाही. ते का बरं? कारण भक्ती मार्गामध्ये ते नसतात, आयुष्यामध्ये श्रवण कधी करत नाही. मग जो आयुष्यामध्ये कधी श्रवण करत नाही, उपासना करत नाही, त्या अंधश्रद्धेला बळी पडतातच ना. म्हणून जर एखाद्या स्त्रीनं बिंदी, मंगळसूत्र, कुंकू लावलेलं नसेल तर लोक तिला विधवा म्हणतात आणि तिचं तोंड पाहणं सुद्धा टाळतात. पण जिचं डोकं भरलेलं आहे ती सुहागण वाटते. पण हे फक्त बाह्यच लक्षण आहे ना. पण मनुष्याला हे कळतं का बरं? मनुष्य बाह्य रंगावरून स्त्री कशी आहे ते म्हणतो, पण अंतरंग कोण पाहिल बरं? यामध्ये कोणताही अपशकुन नाही. कोणाचं मुख पाहून शुभ अशुभ ठरवणं चुकीचंच आहे ना. जर असं असतं ना तर श्रीरामांचे वडील महाराज दशरथ जेव्हा स्वर्गवासी झाले ना, आणि ते स्वर्गवासी झाल्यानंतर कौशल्या, सुमित्रा, कैकई या तिन्ही विधवा झाल्या होत्या. मग अयोध्येतील लोकांनी त्यांचं मुख पाहायला नको होतं, पण श्रीरामांनी त्यांचं मुख पाहायला नको होतं, पण सर्वांनी पाहिलं ना. हे देवी पार्वती बघा, शिवजी पार्वतीला म्हणतात, ही समाजाची चुकीची समजूत आहे, ही नकारात्मक बुद्धी आहे. जो पापी आहे ना त्याला पापच दिसतं, कपटीला कपटच दिसतं, बेईमानाला बेईमानीच दिसते. या धर्मात्म्याला धर्म आहे ना, पुण्यात्म्याला पुण्य दिसतं. प्रत्येकजण इतरांमध्ये स्वतःचं प्रतिबिंब पाहत असतो. जर एखाद्या स्त्रीचा पती मरण पावला तरी ती स्त्री जिवंत आहे ना, यामागे परमात्म्याचा काही उद्देश असावा. ती जितकं पुण्य करेल, दान करेल, भजन करेल, ते सर्व पुण्य अर्धवट आहे ना तिच्या पतीच्या आत्म्यापर्यंत पोचत असतं. जसं पती नोकरी करताना मृत्युमुखी पडतो आणि त्याची पत्नी पेन्शन मिळवते ना, तसंच पुण्याचं वाटप होतं. त्याचप्रमाणे जर पती पत्नीच्या मृत्यूनंतर पुण्य करत असेल तर तिच्या आत्म्याला सुद्धा त्याचा लाभ मिळत असतो. म्हणून परमात्म्यानं आपल्याला सत्कर्म, व्रत, दान, भजन करण्यासाठीच ठेवलेला आहे ना. त्याचा अर्धा लाभ आहे तो आपल्या प्रिय व्यक्तीच्या आत्म्याला मिळत असतो. आता प्रिय व्यक्ती म्हणजे पती पत्नी. म्हणजे एक लोटा पाणी जरी भगवानाला अर्पण केला ना तरी त्याचा अर्धा भाग त्याच्या खात्यामध्ये जमा होतो. जेव्हा दोघं एकत्र असतात तेव्हा पुण्य दोघांच्या नावावर जातं, पण जेव्हा एक जण उरतो ना तेव्हा त्यांचं पुण्य दुसऱ्याच्या खात्यामध्ये पोचत असतं. म्हणून राम नाम घ्या, भगवंताच्या भक्तीमध्ये राहा. कोणावर आरोप करणं, लांछन लावणं हे माणसाचं धर्म नाही. म्हणजे विधवा स्त्रीचं तोंड पाहू नये असं कुठेही लिहिलेलं नाही, कोणत्या धर्मग्रंथात सुद्धा लिहिलेलं नाही. हे सर्व विधीचं विधानच आहे ना. म्हणून हे गैरसमज आपण सोडले पाहिजेत, आपण अध्यात्माचा मार्ग धरला पाहिजे. पण आपण तसं करतो का बरं? शेवटी भगवान शिवजी पुढे माता पार्वतीला म्हणतात, संपूर्ण मानव जातीनं या परमात्म्याच्या भक्तीमध्ये लीन राहिलं पाहिजे, भगवान श्रीरामांचं स्मरण केलं पाहिजे. जे लोक म्हणतात ना की विधवा स्त्रीचं मुख पाहू नये, असे लोक समाजामध्ये पापाचं बीज पेरत आहेत. म्हणून अशा गोष्टींपासून दूर राहा आणि कोणालाही अजिबात दुखवू नका. जर एखाद्या माणसाच्या वाणीमुळं कोणाला ठेस पोचते ना तर ते फार मोठं पाप ठरतं. तेव्हा माता पार्वती विचारते, हे स्वामी, कोणत्या कारणामुळं एखादी स्त्री वेळेपूर्वी विधवा होते बरं? असा कोणता पाप असतो जो एका पवित्रता, एका पतिव्रता स्त्रीलाही विधवा बनवतो? स्त्री विधवा होणार की नाही याचे काही संकेत आधीच मिळतात का बरं? आणि कोणता अंग त्या गोष्टीचा इशारा देतो बरं? तेव्हा भगवान शिवजी उत्तर देताना देवी पार्वतीला म्हणतात, तुम्ही अतिशय योग्य प्रश्न विचारलात. खरंच काही स्त्रिया असतात ना, त्यांच्या भाग्यामध्ये लवकर विधवा होणं लिहिलेलं असतं. जरी ती स्त्री पतिव्रता असली तरी एका विशिष्ट पापामुळे ती विधवा होते आणि तिच्या शरीरावर काही चिन्ह असतात किंवा लक्षणं असतात जी याचा संकेत देत असतात. पण हे परमगोपनीय सत्य आहे ना, ते सांगण्या अगोदर तुम्हाला एक कथा सांगू इच्छितो. त्या कथेच्या माध्यमातून तुमचे सर्व प्रश्न सुटतील. म्हणून ही कथा आहे ना ती लक्षपूर्वक ऐका. आणि यानंतर भगवान शिवजी आहे ना त्या सुंदर कथेला प्रारंभ करतात. हे देवी पार्वती, एक काळ होता जेव्हा एका अत्यंत श्रीमंत देशामध्ये एक धनाढ्य व्यापारी राहत होता. त्याला एक मुलगा आणि तीन मुली होत्या. त्याच्या तिन्ही मुलींचा विवाह श्रीमंत घरामध्ये झालं, पण त्याच्या एका मुलीला दुर्दैवाने विधवा व्हावं लागलं. त्या मुलीचं नाव होतं गंगोत्री आणि गंगोत्री दिसायला सुद्धा सुंदर होती, गुणी आणि पतिव्रता स्त्री होती. पण तिच्या भाग्यामध्ये जे अशुभ लिहिलं होतं ना, तेच तिच्या आयुष्यात घडतं. गंगोत्रीचा पती तिच्या सौंदर्यावर आणि तिच्या वडिलांच्या संपत्तीकडे बघूनच लग्नासाठी तयार झाला होता. त्यामुळे त्यालाही लवकर मृत्यू आला. गंगोत्रीच्या शरीरावर बाळपणापासूनच तिच्या विधवा होण्याची लक्षणं होती ना, ती स्पष्ट दिसत होती. पण कोणाचंच त्याकडे लक्ष गेलं नाही. तिच्या मागील जन्मातील कर्मामुळं तिला या जन्मात विधवा व्हावं लागलं होतं. यानंतर भगवान शिवजी म्हणतात, हे देवी पार्वती, आता मी तुम्हाला गंगोत्रीच्या मागील जन्माची गोष्ट सांगतो, ती नीट ऐक. गंगोत्रीचा मागील जन्म एका व्यापाऱ्याच्या घरी झाला होता. तिचं नाव होतं सुशीला. त्या व्यापाऱ्याच्या दरबारामध्ये चांगलं स्थान होतं, त्यामुळं त्याच्या घरी धनधान्याची कधीच कमतरता नव्हती. तो खूप गर्विष्ठ आणि अहंकारी झाला होता. सुशीला त्याची एकुलती एक कन्या होती, त्यामुळं ती फार लाडामध्ये वाढलेली होती. तिच्या सौंदर्यावर तिला एवढा गर्व होता ना की बेभान गर्व होता. तिच्या वडिलांनी तिला कधीच तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासून दिली नव्हती, त्यामुळं खूप हट्टी आणि अहंकारी झाली होती. जेव्हा ती विवाहयोग्य झाली ना, तेव्हा वडिलांनी तिच्या लग्नाचा विचार केला. पण सुशीला म्हणाली, जो माझ्याशी लग्न करेल त्यानं माझ्या वडिलांच्या घरी घर जावई म्हणून राहिलं पाहिजे. ही गोष्ट सर्व ठिकाणी पसरली. अनेक विद्वान, श्रीमंत, ज्ञानी लोक होते ना, तर सुशीलाला पाहण्यासाठी येऊ लागले. पण तिने सगळ्यांना नकार दिला. काहींचा तर तिने अपमान करून घराबाहेर काढलं. एक दिवस एक सुंदर आणि तेजस्वी महात्मा भिक्षा मागण्यासाठी त्यांच्या दारी आला. त्याला पाहून सुशीला त्याच्यावर मोहित झाली आणि वडिलांना म्हणाली, पिताजी, मी या भिक्षेकऱ्यासोबत लग्न करेन. सुशीला आणि तिच्या पापाचा परिणाम आहे ना, सुशीला आणि त्या भिक्षुक महात्म्याचं लग्न झालं. विवाहावेळी सुशीला खूप आनंदी होती, कारण तिला तिच्या मनासारखा जोडीदार मिळालेला होता. विवाहानंतर काही काळ ती आपल्या पतीसोबत प्रेमाने राहू लागली, प्रेमाने वागू लागली, त्याची सेवा करू लागली. पण काही दिवसातच सुशीलाने आपला खरा स्वभाव दाखवायला सुरुवात केली.
ती आपल्या पतीला नोकरासारखं वागवू लागली. त्याच्या आज्ञा पाळण्याऐवजी त्याला आज्ञा देऊ लागली. ती त्याला नावाने हाक मारू लागली होती. आजही आपण समाजामध्ये बघतो ना, बघा काही लग्न झालेल्या स्त्रिया आहेत ना, आपल्या पतीच्या नावाने हाक मारतात. पण जी स्त्री पतीला त्याच्या नावाने हाक मारते ना, तिच्या आयुष्यामध्ये दुर्दैव येण्याचं खूप मोठं संकेत निर्माण होत असतात. कारण का? कारण पती आहे ना, तो देवास्वरूप आहे, त्याला भगवंत मानलं पाहिजे. पण ही स्त्री तशी करते का बरं? अरे तुरे काहीही बोलते. मग शास्त्रामध्ये असे संकेत लिहिलेले आहेत. बघा, वेगळ्या निरूपणामध्ये ही गोष्ट सांगायची झाली ना तर ते निरूपण वेगळं लागेल. म्हणून आपल्या पतीला कधी नावाने हाक मारू नका. बघा, ती त्याला नावाने हाक मारू लागली. स्वतःचं त्याचे पाय न दाबता त्याच्याकडून आपले पाय दाबून घेऊ लागली. सुशीला खूपच बघा स्वतःच्या इच्छा पुरवणारी ती स्त्री होती. ती पतीला न सांगता घराबाहेर जाऊ लागली. कधीही त्याचं ऐकत नसे. अगदी जेवणात सुद्धा त्याच्या आधी जेवण करत असे. कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये ती त्याच्यासोबत बसत नसे. उलट स्वतः एकटीच मौज मजा करत असे. तिचा असा वागणूक पाहून पती खूपच दुःखी झाला. त्यानं तिला अनेकदा समजवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण ती कधीच ऐकली नाही. तिच्या आईनेही तिला समजावलं की पतीसोबत असं वागू नये, पण सुशीला कोणाचंही ऐकत नव्हती. ती मुद्दामहून आपल्या पतीचा अपमान करत असे, त्याच्यावर टीका करत असे, त्याला वाईट शब्द वापरत असे. या सर्व निंदनीय कृत्यांमुळं तिचा पती खूपच त्रस्त झाला होता ना. एक दिवस त्यानं ठरवलं, आता या स्त्रीचा त्याग करायचा आणि मग तो कुणालाही न सांगता घर सोडून जंगलामध्ये निघून जातो. तिथे तपश्चर्या पुन्हा करू लागतो. कारण शास्त्रानुसार ज्ञानी पुरुषानं दुर्जन आणि स्वेच्छणारी ही पत्नीचा त्याग केला पाहिजे, नाहीतर तो सुद्धा तिच्या पापाचा भागीदार बनतो. म्हणून त्याचा त्याग झाल्यावर सुद्धा सुशीला त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत नव्हती. ती आपल्या घरी ऐश आरामामध्ये राहू लागली. तिच्या आईनं तिला समजावलं, तू पतीला परत बोलाव, त्याची क्षमा माग. पण सुशीला म्हणाली, जाऊ दे आई, माझा भीक मागणारा नवरा आहे ना, तो काही कामाचा नाही, तो काही उपयोगाचा नाही. मी त्याच्याशी लग्न करून मी त्याच्यावरच उपकार केलेला होता, पण तो मूर्ख मला सोडून गेला. अशा मूर्खासोबत राहण्यापेक्षा मी एकटीच राहिलेली बरी. मी इतकी सुंदर आहे ना, कुणीही माझ्याशी लग्न करेल. हे ऐकून तिची आईही खूप दुःखी झाली. दुसरीकडे सुशीला पती तपश्चर्येमध्ये मग्न होता, भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होता. काही दिवसानंतर सुशीलाच्या वडिलांवर एक मोठं संकट आलं. राजवाड्यामध्ये चोरी करत असताना त्यांना पकडलं गेलं. राजानं रागानं त्यांची सर्व संपत्ती जप्त करून त्यांना तुरुंगामध्ये टाकलं. घराची सगळी संपत्ती गेल्यावर सुशीला आणि तिच्या आईला इतरांच्या घरी कामावर जावं लागलं. सुशीलाचा बाप तुरुंगात असताना आई मुलींवर सगळी जबाबदारी आली होती. सुशीलाही एकटेपणा जाणवू लागला होता. घरी कोणी पुरुष नव्हता, त्यामुळं कोणतीही मदत त्यांना मिळत नव्हती. तिला आपला नवरा आठवायला लागला, पण ती त्याचा शोध घेण्यासाठी जंगलात जाते, पण तिला तिचा नवरा कुठेच सापडत नाही. ती सर्वत्र भटकत होती, पण त्याचा पत्ता लागत नव्हता. शेवटी ते एका झाडाखाली विश्रांतीसाठी बसते आणि अचानक तिथे एक सिंह येतो. त्यानं सुशीलावर हल्ला करतो. त्या क्षणीच तिचा मृत्यू होतो. मृत्यूनंतर तीन यमदूत येतात आणि तिला ओढत ओढत यमलोकामध्ये घेऊन जातात. यमराजासोबत पोचल्यानंतर तिच्या पापपुण्यांचं मूल्यांकन करण्यात येतं. तेव्हा यमराज म्हणतात, ही स्त्री तर अत्यंत पापी स्त्री आहे, कारण तिनं कधीच आपल्या पतीचा सन्मान केला नव्हता. वारंवार केवळ त्याचा अपमानच करत आलेली आहे. ही एवढी घमंडी आहे ना, तिला पाप पुण्य काहीच समजत नव्हतं. ती त्याला नावाने हाक मारायची आणि त्याच्याशी नोकरासारखं वागायची. अशा दुष्ट स्त्रीला नरकातच पाठवणं योग्य ठरतं आणि सुशीलाही नरकातच जावं लागलं. नरकात अनेक कठोर शिक्षा भोगल्यानंतर तिला तिच्या पापांचं प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य जन्म मिळाला. त्या पूर्वजन्मीच्या पापांमुळं तिच्या शरीरावर विधवा होण्याचं चिन्ह आहे ना, ते प्रकट झालेलं होतं. पुढे भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, आता मी तुला अशा चिन्हाविषयी सांगणार आहे जे स्त्रीच्या अंगावर दिसल्यास ती स्त्री अकाली विधवा होण्याची शक्यता असते. बघा, भगवान शिव पुढे म्हणतात, मध्यमाया तू दीर्घा या भार्याहम निर्द अनामिका हर्सवा भवेदी शुभानारी पशुपासणी सुदूर बघा. या श्लोकामध्ये विधवा स्त्रीची लक्षणं सांगितलेली आहेत. म्हणजे स्त्रियांच्या पायांच्या लक्षणानुसार हे भविष्य आहे ना, ज्या स्त्रीच्या पायांना घाम येत नाही आणि ज्यांच्यावर नसा स्पष्ट दिसत नाहीत आणि पाय खूप गुळगुळीत आणि मऊ असतात, अशा स्त्रिया सुखभोगी किंवा ऐश्वर्यशाली नसतात. पायाचा अंगठा जर गोळसर आणि मांसळ असेल तर ती स्त्री पतिव्रता आणि ऐश्वर्यशाली असते. पायाच्या अंगठ्यावर नसा दिसत असतील तर ती स्त्री दुर्दैवी आणि व्याभिचारिणी समजली जाते. खूप छोटा अंगठा असलेली स्त्री कष्ट आणि दुःख भोगते. सपाट अंगठा असलेल्या स्त्रीमध्ये गर्भधारणा करण्याची क्षमता कमी असते. ज्या स्त्रीच्या पायाच्या बोटा परस्पर जुळलेल्या, गोळसर व सरळ असतात आणि नख लहान किंवा बारीक असतात, ती स्त्री सासरच्या घरामध्ये सुखी राहते आणि ऐश्वर्य उपभोगते. म्हणजे विधवा होण्याची शक्यता दर्शवणारी चिन्ह पाहूया. जर पायाचा अंगठा खूप मोठा म्हणजे गोळसर असेल, त्यावर नसा दिसत नसतील, तर नख टेढीमेढी असतील, तर ती स्त्री अकाळी विधवा होण्यास पात्र ठरते. भगवान शिव म्हणतात की पूर्वजन्मीचे कर्म आणि सध्याच्या वागणुकीवर स्त्रीचं सौभाग्य आहे ना आणि विधवा पण अवलंबून असतं. म्हणजे पतिव्रता, संयमी, नम्र आणि धर्माचरण करणारी स्त्री आहे ना, ती कधीही अशुभ परिणामांना सामोरे जात नाही. जर एखाद्या स्त्रीच्या पायाचा अंगठा खूप मोठा असेल आणि पुढून गोळा असेल आणि तिचे नख टेढेमेढे असतील, तसेच अंगठ्यावर शिरा म्हणजे नसा दिसत नसतील किंवा दिसत असतील, तर ती स्त्री विधवा होण्यास पात्र ठरते. जर स्त्रिया अत्यंत लांब बांध्याच्या तर त्या असतील तर मृत्यूपर्यंत त्या दुःख भोगतात. जर स्त्रीच्या पायांमध्ये मांस नसेल तर ती आपल्या सासरच्या भाग्याचा नाश करते. जर स्त्रीच्या पायाची अनामिका इतर बोटांच्या तुलनेनं खूप कमी लहान असेल तर ती वाद करणाऱ्या स्वभावाची असते आणि घरात तणावाचं वातावरण निर्माण करत असते. जर तिची मध्यमा बोट म्हणजे मध्यवर्ती बोट खूप लांब असेल तर ती विवाहास अयोग्य समजली जाते.
जी स्त्री चालताना पाय आपटते आणि तिच्या चालण्याचा मोठा आवाज येतो, ती आपल्या पतीच्या विनाशास कारणीभूत ठरत असते. यावरून भगवान शंकर माता पार्वतीला म्हणतात, हे पार्वती, याच लक्षणामुळं गंगोत्री वेळेपूर्वी विधवा झाली होती. मागच्या जन्मातील पापांमुळं एखादी स्त्री विधवा होण्यामध्ये पात्र ठरते. जी स्त्री आपल्या पतीचा अपमान करते, त्याला नावाने हाक मारते आणि पतीच्या आधी जेवण करते, ती स्त्री निश्चितच वेळेपूर्वी विधवा होत असते. बघा, आता पतिव्रता स्त्री आहे ना, ती कधीच कुणाचा अपमान करत नाही, ती कधीच पतीला नावाने हाक मारत नाही, नेहमी पतीची निष्ठा ठेवून त्याच्या इच्छेप्रमाणे वागत असते. अशा स्त्रीचं कधीच दुर्गती होत नाही आणि ती मृत्यूनंतर भगवान शिवांच्या लोकामध्ये स्थान पावते. या प्रकारे भगवान शिवांनी माता पार्वतीला अत्यंत महत्त्वाची ही कथा सांगितली. आणि या कथेद्वारे आहे ना, आपण काय बोध घ्यावा बरं? आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख सुख जे काही येईल ना, ते पूर्वजन्मीचे कर्म आहेत ना, ते समजून ते दुःख भोगावं. पण या जन्मामध्ये आपण कर्म चांगले करावेत म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना. आता मागच्या जन्मामध्ये आपण कर्म कसे केलेले आहेत हे आपण पाहिला होतो का बरं? नाही ना. पण समर्थांनी ही भक्ती आपल्याला सांगितलेली आहे ना, त्या भक्तीमध्ये एवढं चमत्कार आहे, एवढी पावर आहे की तुम्ही मागच्या जन्मीचे केलेले जे पुण्य असेल, पाप असेल, तर ते पाप मिटून टाकण्याचं सामर्थ्य आहे ना या भक्ती मार्गामध्ये आहे. जरी तुमच्या वाट्याला दुःख येत असेल ना, तरी त्या दुःखाचं रूपांतर सुखामध्ये करण्यामध्ये हा भक्तिमार्ग खूप महत्त्वाचा आहे. म्हणून जास्त विचार करू नका. तुमचा जर पती देवाघरी गेलेला असेल, मृत्युमुखी झालेला असेल, तरीही तुम्ही समाजाला अजिबात घाबरू नका. कारण बघा, आजची ही स्त्री आहे ना, सर्व गुणसंपन्न आहे. पती गेला म्हणून काय झाला, आपला आनंद आपण कधीच कमी करू नये. भगवंताच्या नामस्मरणामध्ये लीन व्हा. जे हाताला काम भेटेल ते करा. म्हणजे पती गेला म्हणून आपण आयुष्य अर्ध्यावर सोडायचं का? अजिबात नाही. हा भक्ती मार्ग मनुष्याला हेच सांगतो ना की जर स्त्रीचा एखादा पती वारला असेल तर त्या स्त्रीनं अजिबात दुःखी होऊ नये. आपला आपण काम आपण करावं, कारण आपले कर्म आहेत ना ते आपल्याला सर्वोत्कृष्ट बनवत असतात. म्हणून घाबरून जाऊ नका, भिवू नका, नामस्मरण करा. भगवंताचं नामस्मरण तुम्हाला वाचवणार आहे. jay jay raghuvir samarth.